शेतकरी मित्रांनो नमस्कार. माझ्याजवळ तुम्हाला हा जो केळीचा घड दिसतोय हे आपण सह्याद्री फार्म्स मधले आपल्याकडं सह्याद्री फार्म्सची सांगली कोल्हापूरची डीलरशिप आहे गन्ना मास्टरकडं आणि रोपं आपण सप्लाय करतो. त्यातली एक 4-5 रोपं शिल्लक राहिलेली हे ऊसाच्या प्लॉटला अशी वळीनं आम्ही लावून घेतलेली. म्हटलं काय कसा परफॉर्मन्स येतोय ते तर बघूया. नवीन होती त्यावेळेला रोपं आणि ह्याच्यासाठी काय विशेष केलं नाही, म्हणजे खत दिलंय, पाणी दिलंय, असं काहीच नाही. ऊसाला जेवढं मिळेल तेवढंच ह्याला मिळालं आहे. तरी बघा ही कंडिशन तुम्हाला कशी दिसते घडाची, एक नंबर घड पडलाय. विशेष असं काही केलेलं नाही, न्यूट्रिशन नाही, फवारणी नाही, काहीसुद्धा नाही. फक्त पाणी आणि ऊसासोबत जी खतं मिळतील ते हे करूनसुद्धा एकदम जबरदस्त घड पडल्यात. पलीकडच्या बाजूला एक तुम्हाला दिसेल, आत्ता इथे एक छोटा घड पडलाय. तर हे सांगायचं तात्पर्य काय, जर बियाणं जर चांगलं असेल तर आणि जमीन जर तुमची चांगली असेल तर जास्त प्रमाणात खतं वगैरे न देता सुद्धा कुठलंही पीक आपण घेऊ शकतोय. केळीचं पीक हे जास्त खतं लागणारं पीक आहे, पण ही जमीन सुपीक असल्यामुळे चांगल्या पद्धतीने आलं आहे. परवा आम्ही एक घड काढला, ह्यातला 43 किलोचा जवळपास घड बसला, हाही जवळपास तेवढाच बसेल. हां, एक आहे की एकसारख्या फण्या म्हणा, पहिल्या जशा वर पडल्यात तशा खाली नाहीत, खाली बारक्या पडल्यात, हे एक आहे ड्रॉबॅक. पण सगळ्या दृष्टीनं बघितलं तर चांगल्या पद्धतीनं घड तयार झाला आहे. रोप जर तुम्हाला केळीचा हवा असेल तर आता ऑक्टोबर महिन्यापासून रोप चालू आहेत. स्क्रीनवर नंबर दिसतोय, त्याच्यावर फोन करून तुम्ही केळीच्या रोपांचं सांगली, कोल्हापूर आणि कर्नाटकसाठी बुकिंग करू शकता.